नमस्कार. उन्हाळा सुट्टीमध्ये बऱ्याच शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना, शासकीय कर्मचाऱ्यांना सुट्टी असते. आमचा शेतकरी वर्ग सुद्धा थोडंसं कामातून निवांत झालेला असतो आणि वर्षभराचा थकवा घालवण्यासाठी उन्हाळी सुट्टीमध्ये आपल्याला कुठेतरी पर्यटनासाठी फिरायला जाण्याची इच्छा होते. मग अशा वेळेला देशभरात तर आपण फिरतच राहतो, पण बाहेर देशामध्येही आपल्याला फिरण्याची जेव्हा इच्छा होते त्यावेळेला नेपाळ देशामध्ये म्हणजेच परदेशामध्ये जाऊन येण्याची संधी आम्ही आपल्याला उपलब्ध करून देत आहोत. मे महिन्यामध्ये दिनांक 10 मे पासून ते 25 मे पर्यंत 15 दिवसाचा प्रवास, या दरम्यान आम्ही आपल्याला नेपाळ दर्शन घडवणार आहोत. या नेपाळमध्ये आपणाला काय काय पाहायला मिळेल या संदर्भात मी माहिती आपल्याला सांगतो आहे. भगवान श्री पशुपतीनाथांचं मंदिर, काठमांडू ही नेपाळची राजधानी आहे. पशुपतीनाथाचं मंदिर आणि त्यासोबत समवेतच बुडा नीलकंठ आणि त्यानंतर बौद्ध स्तूप असे अनेक ठिकाणं काठमांडू येथील आपल्याला पाहायला मिळतील. त्यासोबतच मनोकामना नावाचे एक देवीचं अतिशय सुंदर मंदिर आहे, ज्या मंदिराला जाताना रोपवेने जावं लागतंय. या रोपवेने जाऊन आपल्याला मनोकामना मातेचं दर्शन करायचं आहे. त्यानंतर पोखरा नावाचं एक अतिशय निसर्ग सौंदर्य असणारं ठिकाण आहे. जमिनीतून वाहणारे पाण्याचे झरे, खूप खूप मोठा उंच उंच डोंगर, अशा एक निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी आपल्याला पोखरा या ठिकाणाला भेट देणार आहोत. त्यानंतर भगवान गौतम बुद्धांचं जे जन्मस्थान आहे ते ठिकाण म्हणजे लुंबिनी. भारत आणि नेपाळ या दोन देशाची बॉर्डर, ज्याला आपण सलोनी बॉर्डर म्हणतो, हे सर्व नेपाळमधील ठिकाण आपण या यात्रेमध्ये आपल्याला सर्वांना दाखवणार आहोत. त्यानंतर परत येत असताना <coughs> गोरखनाथाचं मंदिर, गोरखपूर येथील सुप्रसिद्ध मंदिर आपण पाहणार आहोत. परतीच्या प्रवासामध्ये काशी हे असणारं पवित्र ठिकाण, या काशी विश्वनाथजींचं दर्शन करून आपण परतीचा प्रवास करणार आहोत. या प्रवासामध्ये जर आपल्याला सहभागी व्हायचं असेल तर आपण नक्की आमच्याशी संपर्क साधावा. राहण्याची उत्तम व्यवस्था संयोजकाच्या मार्फत करण्यात आलेली आहे. भोजनाची महाराष्ट्रीयन शुद्ध शाकाहारी भोजनाची अतिशय चव मिष्टान्नयुक्त भोजनाची व्यवस्था या दरम्यान करण्यात आलेली आहे. चहा, पाणी, भोजन, निवास, रेल्वे प्रवास आणि लक्झरी बसची व्यवस्था संयोजकाच्या मार्फत अगदी अल्प दरामध्ये करण्यात आलेली आहे. नेपाळ यात्रेमध्ये काही जणांना विमानाने सहभागी व्हायचं असेल तर तोही पर्याय आपण ठेवलेला आहे. विमानाने आपण या यात्रेमध्ये सहभागी होऊ शकता. रेल्वेचं 3 टायर AC ज्यांना तिकीट हवं आहे त्यांना 3 टायर AC मिळून जाईल. ज्यांना 2 टियर AC करायचं आहे त्यांना 2 टियर AC करावं. ज्यांना जनरल स्लीपरने प्रवास करायचा असेल तर तोही पर्याय आपण सर्वांसाठी उपलब्ध करून ठेवलेला आहे. AC व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीची राहण्याची व्यवस्था असेल, अतिशय चांगल्या पद्धतीची भोजनाची व्यवस्था असेल. आपण या यात्रेमध्ये अगोदरही आमच्यासोबत बऱ्याच जणांनी प्रवास केला असेल, कुणी नसेल केलेला तर आमच्याशी नक्कीच समाविष्ट व्हा, आमच्याशी संपर्क साधा. आम्ही आपली नक्कीच चांगल्या पद्धतीने व्यवस्था करू आणि पर्यटनाची आपली जी इच्छा आहे ते नक्कीच आपण पूर्ण करू. आमच्याशी संपर्क साधायचा असेल तर आमचे संपर्क नंबर आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, त्यावरती आपण संपर्क साधून आमच्याशी संपर्क करावा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. आपलाच प्रशांत महाराज खानापूरकर.